दिनांक पाच मे ते एकोणतीस मे म्हणजे जवळपास पंचवीस दिवस वरवट बकाल येथील रुपलाल महाराज मंदिर परिसरात वरवट बकाल येथील बालकांचं बाल सुसंस्कार शिबिर संपन्न झालं. पंचवीस दिवस वरवट बकाल येथील बालकांना अत्यंत वेगळ्या पद्धतीचं प्रशिक्षण यावेळी देण्यात आलं. हपप श्री गजानन महाराज दहीकर तसेच हपप श्री योगेश महाराज राऊत यांनी येथील उपस्थित सर्व बालकांना यथोचित असं प्रशिक्षण दिलं. आज या सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्रसुद्धा देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या समारोपीय सोहळ्याला संबंधित बालकांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस उपस्थित पालकांना आपल्या पाल्यांनी काय काय शिक्षण घेतलं, कसं कसं शिक्षण घेतलं, कुठलं शिक्षण घेतलं याबाबतची माहिती हबप गजानन महाराज दहीकर यांनी त्यांच्या भाषणातून आणि कृतीतून दाखवून दिली. त्यामुळे अनेक विद्यार्थी आणि पालक भारावून गेलेले होते.
मला असं वाटते धनापेक्षा तन हे सर्वात मोठी संपत्ती आहे. काय आहे? हा श्लोक सर्वांचा पाठ आहे. आपण काशीला दुकान थांबल्याशिवाय, म्हणून शेती खूप महत्वाची आहे. या जमिनीची आपल्या उपकार आहे, पृथ्वी मातेचे उपकार आहे. सामान्य माणसाला लात लागली की आपण त्याचं दर्शन करतो, पण इले दिवसभर लाताईने तोडतो इतके उपकार करून. म्हणून प्रथम स्पर्श जमीनला होण्याच्या आपल्या हाताचं दर्शन करा लागते. कोणता श्लोक रे पोरो? पुस्तक दे. ज्या देशाला आपण कृषी प्रधान म्हणतो, कारण भारत हा कृषी प्रधान देश आहे. प्रभू रामचंद्रानं बी या पृथ्वीचं दर्शन केलं, मातीचं पूजन केलं. भगवान श्रीकृष्णांनी भागवत कथेमध्ये गोवर्धनाची पूजा वर्षाची वय होऊन बी आपल्याला घेता आलं. मला सांगा, तुम्ही गणपतीच्या मंदिरात जाता, महादेवाच्या मंदिरात जाता, शारदेच्या मंदिरात जाता, सरस्वतीच्या मंदिरात जाता, या मातीत जन्माला आल्यानंतर आपण जेवण करतो. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. हो हो, मला सांगा, ही आयुष्यातली पूर्ण कमाई या दोन हाताच्या भरोशावर करतो आपण. कोणाच्या?
आणि उपकाराची जाण ठेवतो त्याला कृतज्ञ म्हणतात. जो उपकाराची जाण ठेवत नाही त्याला कृतज्ञ म्हणतात. नाही आहे, काय नाही आहे. पण या संस्कारात आल्यानंतर मायबापानं जे कमावलं त्यांना आईला आई म्हणावं, बाबाला बाबा म्हणावं आणि निर्व्यसनी राहावं, एक माणूस म्हणून जगावं. राष्ट्रसंत म्हणतात, माणूस द्या मज माणूस द्या, भीक मागता प्रभू दिसला.
पालकांच्या वतीने गावातील नागेश्वर महाराज विद्यालयाचे प्राध्यापक अशोक
आणि या
त्यांनी सर्व जीव ओतून हे विद्यार्थी घडवण्याचं खूप मोठं महान कार्य केलेलं आहे.
भुते यांनी आपले विचार व्यक्त केले आणि असे संस्कार हे विद्यार्थ्यांना भविष्यात
आणि आज आपण पाहतो की संस्कार जे आहेत विद्यार्थ्यांचे, संस्कार हळूहळू हळू घरातून जे आहेत नष्ट होत चाललेले आहेत.
खूप मोठे कामी येतील असा आशावादसुद्धा त्यांनी यावेळेस व्यक्त केला.
आणि आपली जी कुटुंब व्यवस्था आहे टिकून ठेवणे ह्या विद्यार्थ्यांच्या हातात आहे, या चिमुकल्यांच्या हातात आहे. कारण चिमुकले विद्यार्थी म्हणजे मातीचा गोळा, तुम्ही आज ज्याला जसा आकार द्याल तसे त्या ठिकाणी बनतात. आणि विज्ञान महत्वाचं आहे तसंच अध्यात्मही महत्वाचं आहे, कारण ज्या ठिकाणी विज्ञान संपते तिथून अध्यात्म सुरू होते. आणि विज्ञान आणि अध्यात्माची ज्या ठिकाणी सांगड लागते त्या ठिकाणी खरे संस्कार त्या ठिकाणी रुजवले जातात. आणि म्हणून या शिबिराच्या माध्यमातून एक महिन्यात मला तरी वाटते खूप विद्यार्थी शिकले. कारण आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो की विद्यार्थी एक एक महिन्यापर्यंत कोर्सला जातात, एक एक महिन्यापर्यंत त्या ठिकाणी वादन गायन शिकतात, तरी विद्यार्थी तयार होत नाही. आणि असे विद्यार्थी आपल्या गावातले अतिशय म्हणजे काही काही तर एवढे उन्हाळी विद्यार्थी होते, पहिल्या दिवशी मी पाहिले महाराजांनी त्यांना एवढं सरळ केलं आणि बघता बघता आज एक महिना झाला एवढे शांत. काल रात्री विद्यार्थ्यांनी पावल्या टाकल्या आणि गावातून जी मिरवणूक निघली, म्हणजे प्रत्यक्ष पूर्ण गावाने एवढं विद्यार्थ्यांचं एवढं कौतुक केलं. आणि आज या संस्कारांची गरज आहे आणि हे जे संस्कार आहे त्यांनी रुजवल्याबद्दल मी संपूर्ण गावच्या वतीने खरं तर त्या महाराजांची कृतज्ञता व्यक्त करतो. आणि.
साक्षीदार न्यूजसाठी प्रल्हाद दातार, वरवट बकाल, संग्रामपूर.